माझी 4 हेक्टर जमीन असून 3 हेक्टरवर पेरणी केली. 40 ते 45 हजार खर्च आला. सरासरी माणसाला 1000 रुपये रोज झाला. आम्ही आजही 300 रुपये रोजगाराने काम करायला तयार आहोत. येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव आमच्या पिकावर झाला. आता याचा पंचनामा करून काय मोबदला असेल तो सरकारने द्यावा. लेकरांचं शिक्षण आहे, घर चालवायचं आहे. शासन पंचनाम्याची फक्त घोषणा करतं. शिक्षकाला 1 लाख पगार आहे. आम्हाला 5,000 दिलं तरी चालेल.
गणेश नारायण कदम. माझी 4 हेक्टर जमीन असून मी 3 हेक्टरवर पेरणी केली. कमीत कमी 40 ते 45 हजार रुपये खर्च आला. सहज ट्रॅक्टरला म्हणतात की 3-3.5 हजार रुपये पलटीला आहे, 3,500 रुपये ते 3,000 रुपये रुट्याटर आहे, पेरणी 2,000 रुपये आहे. याचं ट्रॅक्टरवाल्याला जर म्हणलो आम्ही बाबा हे जास्त व्हायला, ते सरळच म्हणायला लागले की 100 रुपये 110 रुपये लिटर पेट्रोल झालं. सरासरी माणसाला रोज 1000 रुपये झाला म्हणून सांगतात. मात्र शेतकऱ्याला सरासरी 300 रुपये सुद्धा रोज पडत नाही. 300 रुपये रोजाना आम्ही आज बी काम करायला तयार आहोत. कोणत्या रोजगार आम्ही सांगा, कोणत्यात बी सांगा, आम्ही आज ते हे 3344 जात सर्वात महाग आणि सुधारित जात म्हणून 3344 घेतली.
ही जात कोणती आहे सोयाबीनची?
33 हे येलो मोजॅक म्हणून रोग आहे.
कोणता कोणता रोग आहे?
गेल्या वर्षी अलग जातीचं घेतलं, गेल्या वर्षी महामंडळाचं घेतलं, त्याच्यावर 20-25% होतं. हे सुधारित जात म्हणून आम्ही हे महागाची घेतली.
आता तुमची मागणी काय?
आमची एकच मागणी, आता याचा पंचनामा करून आम्हाला काय मोबदला आहे ते देण्यात यावा. मोबदल्याशिवाय आता इलाज नाही. लेकराचं शिक्षण आहे, एका लेकराला शाळेत जायचं म्हणलं तरी 100 रुपये लागायला लागले. कोणता आठवा उदरनिर्वाहच होऊ शकत नाही, लेकराचं शिक्षण होऊ शकत नाही. आणि हे शासन काय करतं, पंचनामे करूत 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 घोषणा करते. कोणता ग्रामसेवक सुद्धा सहसा गावात येऊ शकत. सरकार बघितलं तर त्यांचं सरकाराचं नियोजन असं आहे की फक्त त्याच्या प्रचाराने एकूण एकावर ओरडण्यातच तयार आहे. शेतकऱ्याच्या कोण्याही मालाला भाव नाही. सहज शेतकार म्हणलं तर ते म्हणतंय की वाढीव भत्ता द्यायला म्हणलं तर आम्ही सहज एक वेळेस बातम्या पाहिल्या तर वाढीव भत्ता मान्य करा म्हणून म्हणतंय. एका मास्तरला 1 लाख पगार आहे, शेतकऱ्याला 5,000 पगार दिली तरी आम्हाला चालतंय.
Loknayak news.